So hey, what is up guys, hope you are a delicious day. मी हर्ष पाटील तुमचं स्वागत करते आपल्या चॅनल पाटील रसोईवर. तर आजचा आपला व्लॉग फॅमिली व्लॉग असणार आहे, कारण की आज मी चाललो आहे माझ्या फॅमिलीसोबत नाही तर माझ्या पूर्ण कुटुंबासोबत एक छोट्याशा ट्रिपवर. वर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही चाललो आहे एकवीराईचं दर्शन घ्यायला कार्ला लोणावळा येथे. दरवर्षी आम्ही नवरात्रीची ओटी ठेवतो आणि नवरात्रीनंतर नवरात्रीनंतर जाऊन ती ओटी आईला तिकडं पोचवतो वरती डोंगरावर. तर यावर्षी आम्ही चाललो, आम्ही सगळे निघालो सकाळी आठ वाजता, म्हणजे साडेसातपासून सगळे जमायला रेडी झालेली आणि आठ साडेआठपर्यंत आमची बस पूर्ण भरून मस्त आम्ही बसची पूजा वगैरे केली, हार वगैरे लावून आणि नारळ वगैरे फोडून मस्तपैकी ट्रिपची सुरुवात केली. मी थोडं पुढं गेलो, एक्सप्रेस वगैरे लागला तर दादा लोकांनी, नाना लोकांनी बसमध्ये सुंदर असा छोटासा भजनाचा कार्यक्रम केला, तोही मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवेन, तुम्ही बघा पुढं.
आहे वेदवाणी कामने ऐसी आहे वेदवाणी आम्ही पुराणी वासाकिया ओंकार रूप गणेशाचे ओंकार रूप गणेशाचे ओंकार निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर उभय ठेविले हात कटेवर उभय ठेविले हात कटेवर उचला चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा परब्रह्म परब्रह्म हे भक्तासाठी परब्रह्म हे भक्तासाठी.
मुके ठाकले भीमे काठी, मुके ठाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सावय, उभा राहिला भाव सावय, जणू की पुंडलिकाचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा.
तर अशीच मजा मस्ती करत करत आम्ही पोचलो आई एकवीराच्या दर्शनासाठी कार्ला इकडं.
गार ग बाया झायल्या गार ना म्हणतान सोनियाचा हार ग.
एकविरा माते की
जय. आई माऊलीचा, माझे मोठे बायांचा.
दर्शन घेता घेता वरती थोडासा लेट झाला, कारण की संडे होता, तो पूर्ण डोंगर भरलेला आईच्या भक्तांनी. तर तिथं थोडासा लेट झाला आम्हाला आणि खाली आलो आणि खाली आलो तर जेवणाची आणि सगळ्याची तयारी चालू होती. आमच्या एका नानांनी चिकन पकोडे केले होते आणि एवढेच सुंदर लागत होते, वरतून क्रिस्पी आणि आतमधून एकदम टेंडर आणि ज्युसी होते. आणि एका साईडला आपलं जेवणासाठी मटण पण बनत होतं, मटण भाकरी आणि भात असं आपलं जेवणासाठी होतं दुपारच्या जेवणासाठी. आणि जेवण बनत असतानाच आपले जे लेडीज मंडळी होते आमच्या कुटुंबातले, त्यांनी आतमध्ये एक सुंदर असा गाण्याचा कार्यक्रम केला, तोही तुम्हाला मी दाखवतो, तोही तुम्ही पूर्ण बघा.
त्यानंतर हॉटेलच्या टॅरेसवर थोडा नाना लोकांचा जरा कार्यक्रम वगैरे झाला. आता आम्ही आगरी लोक आहोत, तुम्ही समजू शकता, मजा मस्ती तर बनतेच. तर आम्ही जेवलो वगैरे सगळे आणि थोडीशी शॉपिंग वगैरे केली. ते मला तुम्हाला दाखवताना आलं, फोनची बॅटरी थोडी लो होती आणि पॉवर बँक माझा थोडा प्रॉब्लेममध्ये होता. मला माहिती नव्हतं, मी चार्ज करून नेला होता पण तो कनेक्टच होत नव्हता, चालूच होत नव्हता पॉवर बँक. तर ते सगळे व्हिडिओ राहिलं, जेवलो वगैरे आणि नंतर मग आम्ही निघालो घरी यायला. तर मला माहिती आहे हा ब्लॉग एकदम प्रॉपर नाही आहे, पण मला जेवढं जमलं तेवढं मी केलं आहे. माझा पहिला फॅमिली ब्लॉग आहे. I hope तुम्हाला आवडेल. जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की माझा पहिला फॅमिली ब्लॉग आहे. आणि चॅनल सबस्क्राईब नसेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू परत अशाच एका फूड ब्लॉगमध्ये आणि फॅमिली ब्लॉगमध्ये जर तुम्हाला हा आवडला तर. तोपर्यंत thanks a lot.